म्हणाल, मी एक सर्वसाधारण मनुष्य ज्यांनी मराठा आरक्षणासाठी राजीनामा दिला. मी थोडा भावनिक माणूस आहे. आज वर्तमानपत्रामध्ये बातमी छापून आली, दिव्य मराठी उघडून बघा की हर्षवर्धन जाधवांच्या उत्पन्नात आणि मालमत्तेत साडेआठ कोटी रुपयाची घट झाली आहे. अरे असं कोणता पुढारी आहे, कोणता नेता आहे ज्याच्या उत्पन्नामध्ये घट होते? पुढारी आणि नेता म्हटलं की मागच्या पाच वर्षात प्रतिज्ञापत्रामध्ये जर दहा कोटी असतील तर पुढच्या पाच वर्षाच्या प्रतिज्ञापत्रामध्ये किमान पन्नास कोटी असतात. इथे गंगा उलटी वाहते आणि गंगा उलटी वाहते याचं कारणच मुळात एक आहे की मी कधीही स्वतःचा विचार केला नाही, सातत्याने समाजाचा, लोकांचा विचार केला. माझी परिस्थिती कितीही खराब झाली तरी ती दुरुस्त करण्याचं काम मी नाही केलं. कधी तो विचारही मला शिवला नाही. शिवला तर एकच की समाजाचं कल्याण झालं पाहिजे, लोकांचं कल्याण झालं पाहिजे, सर्वसामान्यांचं कल्याण झालं पाहिजे. आणि त्या